सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
मंडल अधिकारी सुरेखा जाधव यांनी केला जवानांसाठी स्वयंपाक, भारावलेल्या जवानांकडून कौतुकाचा वर्षाव. भिलवडी येथे सध्या कार्यरत असणाऱ्या महिला मंडल अधिकारी सुरेखा जाधव यांनी जवानांसाठी पुढे सरसावत स्वयंपाक करून देशाप्रती आणि जवानांप्रती आदर दाखवून दिला. रविवार दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी पलूस तालुक्यातील औदुंबर येथे महापुराच्या अनुषंगाने आपत्कालीन प्रात्यक्षिके सादर करण्यात आली. यासाठी इंडियन आर्मी, पोलीस व एनडीआरएफची टीम आली होती. या टीमची प्रात्यक्षिके झाल्यानंतर त्यांच्या भोजनाची व्यवस्था खंडोबाची वाडी येथील लांडगे मल्टीपर्पज हॉल येथे करण्यात आली होती. यावेळी काही महिला स्वयंपाकी स्वयंपाक करीत असल्याचे पाहून तसेच देश व जवानाप्रती असलेल्या आदरार्थ मंडल अधिकारी सुरेखा जाधव यांनी आपले पद व अधिकार या दोन्ही गोष्टी बाजूला ठेवत स्वतः लाटणे पोळपेट हातात घेत स्वयंपाक केला. त्यांच्या या कृतीने आर्मी व एनडीआरएफचे जवान भारावून गेले. तसेच त्यांच्या या स्वावलंबी कृतीचे सर्वांनी कौतुक केले. योगायोगाने या महिला मंडल अधिकारी यांचा व एनडीआरएफचे जवान सुशील अस्वाले यांचा वाढदिवस असल्याने त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला.